अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
श्री अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा तसेच कीर्तन महोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. श्री क्षेत्र जळगाव गाळणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आयोजक समस्त ग्रामस्थ जळगाव गाळणे. येथे महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार श्री हरिभक्त परायण आनंदराव मराठे महाराज बोरगुंडकर यांचे कीर्तन असंख्य भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
विठ्ठल. नाही काम नाही झालो पायी रिकामा. तो रिकामा होता, बायको मात्र भगवंताच्या कृपेने ड्युटीला जायची. संध्याकाळी घरी आली की पतिराजांकरता चहा ठेवायची, चहा पिऊन झाला, अर्धा तास गप्पा, संध्याकाळचं भोजन, असा नित्यनियम. पण गेला बाबा चहा ठेवायच्या पहिले साखरेच्या डब्यामध्ये मुंग्या घुसून जायच्या. त्या बाईला मुंग्या निवडायला पंधरा वीस मिनिटं लागायची. त्या बाईने विचार केला, मुंग्या उडदाच्या डाळीत जात नाही, शेंगदाण्यात जात नाही, साबुदाण्यात जात नाही, भगरमध्ये जात नाही, मिठात जात नाही, चहापत्तीत जात नाही, नेमकं साखरेच्या डब्यात का जाता? ती सुशिक्षित बाई होती. तिनं प्रत्येक डब्याला लेबल लावलेलं होतं. उडदाची डाळ आहे, शेंगदाणा आहे, साबुदाणा आहे, मठ आहे, भगर आहे, तांदूळ आहे, चहापत्ती आहे आणि साखर आहे. तिच्या ध्यानात असं आलं की मुंग्या साखरेचं लेबल वाचून घेता आणि त्याच्यातच घुसून जाता. जास्त शिकलं का डोकं असंच चालतं तिरकं सारखं, ते नीट चालत नाही ना. धन्य भगवंताच्या म्हणजे हा जास्त शिकल्याचा परिणाम असतो महाराजजी. आता नेमकं त्या बाईने विचार केला की आपल्याला मुंग्या फसवायच्या. तिनं साखरेचं लेबल काढलं, मिठाच्या डब्याला लावलं, मिठाचं लेबल काढलं, साखरेच्या डब्याला लावलं. बाई गेली ड्युटीला. पतिराजांच्या दुसऱ्या दिवशी डोक्यात असा विचार आला की माझी पत्नी दररोज दमून थकून घरी येते आणि चहा ठेवते, आज तिला आश्चर्याचा धक्का देऊ, आज आपण चहा ठेवू. आणि ठेवला त्यांनी. ठेवल्यानंतर त्यानं चहा ठेवला आणि त्याच्यामध्ये लेबल प्रमाणे साखर टाकली. त्याच्या लक्षात आलं नाही आप्पा का त्या डबामध्ये चमचा होता. या चमचा ते कोणती गाडी मी कोणती गाडी मला दोन महिना मागू जातीन त्यांना काही भरोसा नाही शे. त्याच्यामुळे ते लेबल लक्षात न आल्यामुळे लेबल लावलेल्याप्रमाणे साखर टाकली गेली, चहा उकळली. चार वाजता पत्नी उंबरठ्या ओलांडून आतमध्ये येणार, त्यापर्यंत येऊन उकळलेला चहा कपबच्चीत ओतला. आल्याबरोबर पत्नीच्या हातात बच्ची दिली. पत्नीला खूप आनंद झाला.
पत्नीने महादेवाला विनंती केली की महादेवा, खरंच माझी पती म्हणजे शांती ब्रह्म एकनाथ महाराजच. आणि विजू महाराज, ज्या घरमा बायको नवराना भगवंताचे नवरा बायकोना ऐकस, त्या घरमा त्या माणूस सासरवाडीला फार मोठा मान रास. तुम्ही पहा, ज्या घरमा माणूस बायकोना ऐकत ना त्याला सासरवाडीना लोक डायरेक्ट सांगतात, आमना मोठा जीवांना जवई म्हणजे देवशी, देव नाही रे तो बैलना बाप शरीर. तुला अक्कल तरी शे का तो सासरा नाही वाले फटाकडा फोडस, इथला जाईल कंपनी नाही तो. आता ध्यान द्या भगवंताच्या कृपा आशीर्वाद ना. आता नेमकं असं घडलं, त्यानं उकळलेला कपचितला चहा पत्नीच्या हातात दिला. पत्नीला खूप आनंद झाला, हे महादेवा, असेच पती मला सात जन्मापर्यंत पती मिळावे एवढी मागणी केली. बाई पाठीवर बसली, तिनं कपातला चहा बच्चीत ओतला, तोंडाला बच्ची लावली, तो खारट लागला. ती म्हणाले, का हो तुम्हाला लाज वाटते का, या वयात मला खारट चहा पाजता का? तो म्हणाला नाही. अहो तुम्हाला काही वाटतं का, माझी चेष्टा करता का? तो म्हणाले, हे बघ, मी आयुष्यभर कोणाची चेष्टा केली नाही, मरेपर्यंत करणार नाही, मी कोणाचीच चेष्टा करत नाही, मी इतका भित्र आहे, इतका भित्र आहे, रात्री लघुशंकेला उठताना तुले लिसन उठस, इथला जाईल कंपनीना डायरेक्टर शे आणि आम्ही जाऊ कारखाना बंद पडेल शे. आता ध्यान द्या भगवंताचा कृपा आशीर्वाद ना. म्हणे मग हे घडलं कसं? म्हणे घडलं असं, तुम्ही लावलेल्या लेबल प्रमाणे मी साखर टाकली. बाईच्या ध्यानात आला, रे पांडुरंगा, विठ्ठला, मायबापा, महादेवा, खरंच माझ्या पतीचा दोष नाही, मी मुंग्या फसवण्याकरता लेबल चेंज केलं, पण मुंग्या फसल्या नाही, माझा मुंगळा फसला. देवाना निर्माण केलेली वस्तू फसत नाही भाऊ. आणि मी तुम्हाला खरं सांगतो आप्पा, मला विनोद करता येत नव्हता. मला आमच्या सुरेश महाराज झाले, आमचे काय महाराज भगीरथजी महाराजांनी सांगितलं, बाबा तुम्ही ते ब्रह्मज्ञानावर जे बोलतात ना की असं संशयम महाबाहो मनोर्दुनिर्ग्रह चलम अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्यनम च गुह्यते ऐसा मना छंद लावीर अभ्यास तेने होयास ब्रह्मरसा किंवा ब्रह्मरस गोडी तयाशी भावली वासना निमाले समूळज्यांची. हे आमच्या डोक्याचा पलीकडचा विषय असतो. तुम्ही कीर्तनामध्ये तो बाकीचा विषय मांडत जा, पण मांडताना थोडंफार कीर्तनामध्ये हसाडत जा. तुम्ही जर कीर्तन मग हसाड तर तुमले पुढे तारीख भेटी, नाही तर तुमला काटू काटेच मिठी म्हणे. त्याच्यामुळे कारण नसताना थोडं थोडं विनोद करावा लागतो. जास्त विनोदाच्या नादात लागू नका. ध्यान आपला विषय लक्षात घ्या. कुठे होतो आपण? सहा कोटी जपाना धनाची प्राप्ती होते, बरोबर आहे ना? कीर्तनकार जागेवरनं सुटला की जागेवर आला पाहिजे. सात कोटी जपाना या बहिणी हो, स्त्रियांना पतीचं यांना पाहिजे सप्ताह पण पिढी जाणार आता. परमार्थामध्ये ताटपणा नसावा. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, नको नको मान नको अभिमान, सोडी मितूपण तोची सुखी. जगामध्ये सुखी व्हायचं असेल तर मितूपण सोडून द्या. भगवंताच्या कृपा आशीर्वाद. आता तेरा कोटी जप केला, रामाचा जप केला, राम तुमच्याशी बोलतील. भगवान श्रीकृष्णाचा जप केला, भगवान श्रीकृष्ण तुमच्याशी बोलतील. जपाची फलश्रुती, जपाचा महिमा आम्हाला कोणी शिकवला? आमच्या वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा देव तो म्हणजे महादेव, तो सुद्धा भजन करतो. कोणाचं करू नका. तुम्हाला स्वतःला जो त्रास होऊ राहिला तो कशामुळे होऊ राहिला? तुम्ही धर्मातलं कुठले नाही. ऐंशी वर्षाची म्हातारी बघा, आमची आई अजून कडक आहे, वार मारा होई आणि कपाशी येतच होई. ध्यान द्या भगवंताच्या कृपेने. या जगदंबेचा अवतार असेल आमच्या आया बहिणींना, आमची हिंदू धर्मातली पुण्यवान स्त्री कपाळाला कुंकू लावताना पहिल्यांदा मेण लावते, कपाळभर कुंकू कपाळाला लावते. त्या आदिशक्ती जगदंबेचा कुंकू झोपेत सुद्धा पुसला जात नाही. आणि टिकल्यावाल्या बायांचा भरोसा नाही. त्या कवई टिकली काढतील महाराज आणि कोठे लटकाय दिली त्यांना भरोसा नाही. एक बाईने टिकली काढी, भीतले लाई दिली. ते घराचं पत्रानं होतं, त्याला एवढं मोठं होल होतं. पौर्णिमेच्या चंद्राचं होतं त्या टिकलीवर पडे, ती नवरा उठी उठी देखे तो म्हणे मला कणी रातले भीत मा बाई दिगत भाऊ म्हणे. अरे चक्रम डोकाना तू बाईने टिकली लाई दिली रे, तुला कधी बाई दिख राहिली रे? बाया दे का पाहिजे तुला रोडना वारी काय या हाते लोकेचा खाता मा पैसा पाणा म्हणा थोबाडाकडे दे की अशी ना का रे कथा गया तो. आता ध्यान द्या भगवंताच्या कृपेने. म्हणून थोडं येईल नाही का ध्यान द्या भगवंताच्या कृपेने. काही नास्तिक लोकांनी आपल्या पोटच्या लेकरांचा सुद्धा विचार केला नाही. म्हणून परमार्थामध्ये घातक जर असेल ना तर विषय विषयाचा परिपाडू गो घ्यायचे. म्हणून भूदेवांच्या मुखातली रचना, ब्राह्मणांच्या मुखातली रचना कल्याण करते. आणि ब्राह्मणांचे पोरं विद्वान असतात पण डिग्र्या लावत नसतात. आपला थोडंसं शिकी तरी डिग्र्या लावली, भागवताचार्य, रामायणाचार्य, महामंडलेश्वर एक हजार आठ, दोन हजार साठ बरा करते. कोण काय डिग्र्या लावल त्याचा वारकरी संप्रदायामध्ये काही शास्त्र नाही. ज्याला शास्त्र सांगता येत नाही तो शास्त्रीय. तुम्हाला शास्त्र सांगतो बाप्पा, शास्त्र कशाला म्हणतात ते भगवंताच्या कृपेने. गंगा, यमुना, सरस्वती, तुंगभद्रा, कावेरी, मणिकर्णिका, जान्हवी, अन्नपूर्णा, शिना, नीरा, चंद्रभागा, गोदावरी, इंद्रायणी, भीमा या पवित्र गंगा.
इतकं जरी तीर्थामध्ये कीर्तनामध्ये गंगेचं नाव घेतलं तरी वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जातील भंगा. कीर्तनामध्ये असे गंगेचे नाव आले पाहिजे, यमुना सरस्वतीचे नाव आलं पाहिजे, तीर्थाटनामध्ये साधू संतांचे चरित्र आलं पाहिजे. तर त्याच्यानं काय होतं गेंदा बाबा, कीर्तनकाराचं मुख पवित्र होतं आणि श्रोत्यांचे कान पवित्र होतात. याला वारकरी संप्रदायाचं कीर्तन म्हणतात. काही येडापणा करू नका, गाणं म्हणून.